जय श्रीराम, जय हनुमान. तुमच्या आयुष्यात कधी असा क्षण आला आहे का, जेव्हा तुम्हाला खूप भीती वाटली असेल किंवा असं वाटलं असेल की आता सगळं संपलं? अशा वेळी आपल्याला आठवते ती हनुमान चालीसा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की हनुमान चालीसाचा उगम कसा झाला, ती वाचण्याची योग्य पद्धत काय आहे आणि विज्ञान व अध्यात्म या दोन्ही दृष्टिकोनातून तिचे आपल्या आयुष्यात काय फायदे आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हनुमान चालीसा Tulsidas आंनी लिहिली हे आपल्या सर्वांना माहितीच आहे, पण ती कधी लिहिली? असं म्हटलं जातं की जेव्हा मुघल सम्राट अकबराने Tulsidas आंना कैद केलं होतं, तेव्हा तुरुंगात असताना त्यांनी हनुमानजींची स्तुती करण्यासाठी ह्या चाळीस चौपाया लिहिल्या. असं म्हणतात की चाळीसाव्या दिवशी तिथे वानरांच्या सैन्याने हल्ला केला आणि अकबराला आपली चूक समजली. चालीसा या शब्दाचा अर्थच चाळीस असा आहे. ही चाळीस रत्ने आपल्याला संकटातून बाहेर काढण्यासाठी पुरेशी आहेत. अनेक लोक म्हणतात की आम्ही रोज हनुमान चालीसा वाचतो, पण अनुभव येत नाही. पण कोणत्याही मंत्राचे फळ मिळवण्यासाठी भाव आणि विधी महत्वाचा असतो. शक्य असल्यास सकाळी चार ते सहा या वेळेत पठण करा. यावेळी वातावरण शांत असतं आणि तुमची एकाग्रता जास्त असते. जमिनीवर बसून पठण करताना लोकरीचे किंवा सुती आसन वापरा. थेट जमिनीवर बसू नका. पठण करताना समोर गाईच्या तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावा. हनुमानजींना गूळ, धने किंवा बुंदीचा नैवेद्य अर्पण करा. केवळ ओवी म्हणून वाचू नका, तर त्याचा अर्थ समजून घ्या. जेव्हा तुम्ही म्हणता भीमरूपधरी असुर संहारे, तेव्हा तुमच्या डोळ्यासमोर हनुमानजींचे ते आकराळ विक्राळ रूप आले पाहिजे, जे संकटांचा नाश करतं. आता आपण जाणून घेऊया चालीसा पठणाचे फायदे. आजच्या काळात स्ट्रेस आणि डिप्रेशन खूप वाढलंय. चालिसातील शब्दांची कंपनं तुमच्या मेंदूतील कोर्टिसोल म्हणजेच स्ट्रेस हार्मोन्स कमी करतात आणि आत्मविश्वास वाढवतात. भूत पिशाच निकट नहीं आवे, इथे भूत म्हणजे फक्त बाहेरची बाधा नाही, तर तुमच्या मनातले नकारात्मक विचार, वाईट स्वप्न याचाही नाश होतो. बलबुद्धी विद्या देहु मोही हरहु कलेस विकार, याचा अर्थ जे विद्यार्थी अभ्यासात एकाग्रता साधू शकत नाहीत त्यांच्यासाठी हनुमान चालीसा एक मेमरी बूस्टर सारखं काम करते. अनेक लोक असाही अनुभव सांगतात की जेव्हा ते गंभीर आजारी होते आणि डॉक्टरांनी आशा सोडली, तेव्हा त्यांच्या कुटुंबियांनी केलेल्या हनुमान चालीसाच्या सामूहिक पठणाने त्यांच्या प्रकृतीत चमत्कारिक सुधारणा झाली. ही शक्ती आहे विश्वासाची आणि श्रद्धेची.
तर मित्रांनो, तुम्हीही तुमच्या आयुष्यात हनुमान चालीसाचा समावेश करा. रोज किमान एकदा तरी ती नक्की वाचा. तुमच्या आयुष्यात काय बदल झाले ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांबरोबर शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.